आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा पास्ता तयार करणार आहोत. हा पास्ता आपण रेड सॉसमध्ये तयार करणार आहोत. सॉस देखील एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एक वाटी पास्ता घेतलेला आहे. पास्ता आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. यासाठी एका कढईमध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तेल घालून घेऊया. छान अशी उकळी आली की लगेचच यामध्ये आपल्याला पास्ता घालून घ्यायचा आहे. पास्ता आपल्याला 80% शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये एक दोनदा आपण हे ढवळून घ्यायचं आहे. यामुळे व्यवस्थित आपला पास्ता शिजला जाईल, एकमेकांना चिटकणार नाही. आपण चेक करूया आपला पास्ता शिजला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता पास्ता एकदम छान शिजला गेलेला आहे. लगेचच आपण एका चाळणीवरती हे काढून घेऊया. पास्ताची कुकिंग प्रोसेस थांबवण्यासाठी यावरती एक ग्लास थंड पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. पास्ता एकमेकांना चिटकू नये यासाठी यावरती आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला पूर्ण पास्त्याला एकदम छान चोळून घ्यायचं आहे. आपण रेड सॉसमधला पास्ता तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला 2 टोमॅटो घ्यायचे आहेत, एकदम लाल झालेले आणि एकदम रफली असे हे कट करून घ्यायचे आहेत आणि लगेचच मिक्सर जारमध्ये हे घालून घ्यायचे. या टोमॅटोंची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. प्युरीला एकदम छान असा कलर यावा यासाठी आपल्याला यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि लगेचच याला मिक्सरला फिरवून घेऊया. एकदम स्मूथ अशी प्युरी आपल्याला याची करायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम लाल जरद असं आपली ही प्युरी तयार झालेली आहे. तयार प्युरी लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पास्ता तयार करण्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. कांदा आपण एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ज्या कढईमध्ये आपण पास्ता बॉईल केला होता त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एकसारखा हलवून घ्यायचा आहे कांदा. सगळ्या बाजूनी व्यवस्थित परतला गेला पाहिजे. कांद्याला आपल्या लालसर असा कलर आला, व्यवस्थित परतला गेला की लगेचच यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट देखील आपल्याला एकदम छान अशी परतवून घ्यायची आहे. यामधला कच्चापणा आपल्याला घालवून घ्यायचा आहे. अद्रक लसणाच्या पेस्टऐवजी तुम्ही या ठिकाणी अद्रक लसूण बारीक असं चॉप करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे आपले हे अद्रक लसूण आणि कांदा परतला गेलेला आहे.
लगेचच यामध्ये आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि एकदम छान अशी परतवून घेऊया. प्युरीला तेल सुटूस्तोवर आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे तेल सेपरेट होतं आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. 2 मोठे चमचे आपल्याला टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे यामध्ये. यामुळे आपल्या या सॉसला एकदम टँगी असं फ्लेवर येतं. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपल्या पास्त्यासाठीचं चटपटीत असं आपलं सॉस तयार झालेलं आहे. लगेचच यामध्ये बॉईल केलेला पास्ता आपण घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे सॉसेस आपल्या या पास्त्याला लागली गेली पाहिजे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळा पास्ता व्यवस्थित सॉसमध्ये कोट करून घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा ऑरिगॅनो घालून घ्यायचा आहे. याची टेस्ट खूप छान लागते आपल्या या पास्त्यामध्ये. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घेऊया. अर्धा चमचा पास्ता मसाला घालून पास्ता व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एकदम चटपटीत टँगी असा आपला हा पास्ता तयार झालेला आहे. रेड सॉसमध्ये हा एकदम छान लागतो. एकदम सुटसुटीत असा आपला हा पास्ता तयार झालेला आहे. एकदम झटपट असा आपला हा पास्ता तयार झालेला आहे. यावरती फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरून घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेचच आपण पास्ता सर्व करूया. एकदम सुटसुटीत भन्नाट चवीचा घरात सहज उपलब्ध होणाऱ्या मोजक्या साहित्यामध्ये अतिशय फ्लेवरफुल रेस्टॉरंट स्टाईल असा आपला हा पास्ता तयार करून झालेला आहे. एकदम सुरेख असा आपल्या या पास्त्यांना कलर आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर एकदम अप्रतिम असा हा लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा हा पास्ता 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होतो. पास्त्याची चव अजून दुप्पट करण्यासाठी यावरती आपण चीज किसून घालून घ्यायचं आहे. पास्ता कुक करताना देखील चीज त्यामध्ये घालून घेऊ शकतो. यामुळे देखील पास्ता एकदम भन्नाट लागतो. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय ना, तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंतच्या सर्वांच्या आवडीचा हा पास्ता आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.